एका पारड्यात अनंत जन्म केलेलं तप एका पारड्यात, आणि दुसऱ्या पारड्यात फक्त एक नाम.
कळल का तुलना?
अनंत जन्माचे तप तर इकडं एक नाम, अनंत जन्माचे तप एक नाम. त्याच्यामुळं सर्व मार्ग सुगम आहे. सर्व मार्गात सुगम मार्ग, सोपा मार्ग म्हणजे तुका म्हणे सोपे आहे. हा सर्वाहून सोपा मार्ग आहे हा.
याच्या एवढा सोपा
जगात दुसरा नाही.
हा
सोपेवर मामा सांगितले.
काय नामसंकीर्तन साधन
हा सोप आहे हे. आणि ह्याला काय, आम्ही हमेशा सांगतो, जागेचं बंधन नाही, टायमिंगचं बंधन नाही, अधिकाराचं बंधन नाही, सूची असूचीचं बंधन नाही. पारुशा तोंडानं म्हणलं तरी, विटाळशा अवस्थेत म्हणलं तरी जमत. रजस्वला अवस्थेत जरी स्त्रीनं जप केला तरी ती बाधा करीत नाही. नाम एकच असं नाम आहे जगात, त्याला जगात कशाचाच विटाळ नाही. सुतक नाही, जातक नाही, रजस्वला अवस्था नाही, कोणताच विटाळ त्याला लागू नाही.
जे ते देवाशी तळमळ ते ते कशाचा विटाळ.
काय
जे ते देवाशी तळमळ
जिथे देवाची तळमळ
तळमळ ते ते कशाचा विटाळ.
तेथे कशाचा विटाळ.
कसं वाटेल आपण तुम्हाला, आहे का नाही?
नाही त्या विटाळा खंड सोळी आणि उपाधी वेगळी चांगलीच्या. नाम असली चीज आहे, त्याला कोणताच विटाळ लागू नये. कोणत्याही अवस्थेत म्हणा बाधा करीत नाही आणि फळ शंभर टक्के देत आणि
कुठं बी म्हणताय ते रानात वनात,
पण ह्याला एकच आहे, आपल्याला कुठल्या बी गोष्टी चांगल्या बी सांगितल्या ना तर त्यातली त्यात चांगल्या गोष्टी लवकर माणसाला हा त्याला आंघोळणी पाडावं लागते गावठी भाषेत.
काय काय व्हावं लागते?
हा कुठला बी विषय एकदा आंघोळणी पडला की काही बी असो, आंघोळणी पडलं ना की मग पडिले वळण
आणि भाव तो निराळा.
हा ती वळण पडावं लागते. मग ती वळण पडण्यासाठी सुरुवातीला थोडी प्रॅक्टिस करावं लागते.
सुरुवातीला काय करावं लागते?
बळच नाही तरी सुरुवातीला नुसता तंबाखूचा वास सुद्धा जमत नाही. काय व्हावं लागेल? सवय म्हणा, आदत म्हणा, वळण म्हणा, ते आपण लाव बरं वळ जेवढी बी सवय म्हणा किंवा व्यसन म्हणा, हे
लावल्यावर लागलीत का मनानं लागलीत वाटते?
लावल्यावर लागले.
हा लावून घ्यावं लागतील ती. असं आहे ते. आपण होऊन असं कुठं घडलंय का? बिडीचा कट्टा आला, मनानच बिडी बाहेर निघाली, तोंडात येऊन बसली, गाडी पिटी मनानं तिनं फुकलं, त्याला पेटवलं, मला म्हणली वड. असं नसतंय. हा तंबाखू आली, सुन्याला बोलविलं आणि दोन्हीला म्हणले आम्हाला दोन्हीला चोळा आणि आमच्या तोंडा नसतंय ते. त्याला प्रत्यक्षात वळणच लावावं लागतं. मग ही जशी बारकी बारकी वळणं लाग लावल्याशिवाय लागत नाही. आता ही तर जगातलं हायेस्ट वळण आहे.
काय चांगल्या विषयाचं वळण माणसाला
लवकर लागत नाही. तसे लटिके ते रुचे साच पुन्हा हीन पची, आणि हे सत्य साच खरे, आणि नाम विठोबाचे बरे. मग ह्याला काय करावं लागेल? त्याला काय करावं लागेल? त्याला वळण लावावं लागेल. अधून मधून अधून मधून अधून मधून तोंडाला असं सारखं वळण, आणि एकदा वळण पडल्यावर वय ते जीवेना सोडी आयशे झाले. कारण ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्म किंवा ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी आणि धरुणी श्रीहरी जपे सदा सदा, कायम चाव्या बरोबर ठेवल्या त्या. हा, आणि महत्वाचं म्हणजे आता ही झाली नाम नावाची चावी, ही
संत नावाची चावी
बघा उकलून. अहो संत नावाच्या चावीच्या पोटात बी सर्व साधन आहे. ज्ञानदेवी शब्दाचा अर्थ काय? ज्ञानदेवा ज्ञानोबरायामध्ये,
पण ज्ञानोबाराय स्वतः संत आहे. ज्ञानोबाराय कोण आहे? स्वतः संत आहे.
ही नाम नावाची चावी, आपलं संत नावाची चावी. ह्या चावीच्या पोटात जसं नामाच्या पोटात योग याग क्रिया धर्माधर्मी गेले ते विलया, तसं ज्ञानोबाराच्या पोटात ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म.
ज्ञानदेवी यज्ञ. मग कुणी म्हणतील योग का घेतला नाही? अगोदर आलाय ना
योग ज्ञानोबाराच्या पोटात आहे का नाही सांगायची गरज नाही, कारण ज्ञानराज माझी योग्याची माऊली.
काय? ज्ञानोबाराय योग्याची माय आहे आणि माईच्या पोटात पोरगा असतोय म्हणा, माईच्या पोटात काय काय
ज्या की योग्याची माय
त्या योग कुठं
पटांगणातून ज्ञानोबाराच्या पोटात योग आहे, त्यामुळे तो योग इथं घेतला नाही.
पण जग जाहीर आहे.
ज्ञानोबराच्या पोटात योग आहे, यज्ञ यागादी क्रिया आहे. म्हणून ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, धर्म बी ज्ञानोबराच्या पोटात आहे. फक्त ज्ञानोबराने हे दोन घेतले नाही. कोणते कोणते? अधर्म आणि माया. ज्ञानोबरायांनी काय केलं नाही? संतांच्या पोटात घ्यायची ताकद आहे, पण चेकिंग केल्यावर पोटात अधर्म आणि माया क्रिया निघाली नाही. मग ती मधलं बघितलं ना ज्ञानोबराच्या, ही वैष्णवाची चावी,
तर त्याच्यात अधर्म बी नाही
आणि माया क्रिया बी नाही. मग ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हे सर्व जरी पोटात असलं तरी ज्ञानोबरायकडे बघितल्यावर ज्ञानोबाराय यज्ञ करतात का? नाही. याग नाही. मग धर्म नाही, नाही धर्माच्या नाही, यज्ञ यागाच्या भानगडीत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, स्वतः म्हणतात, हरिविन नेम नाही. हरीला सोडून आमचा दुसरा नियमच नाही. म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मातोश्री गिरजाबाई दादारावजी गुप्ते आणि श्री वैकुंठवासी दादाराव रंगनाथराव नामा
पुन्हा पुढं बायको पुढं नाही.
ही येडी उत्तर तिथं बायको पुढं माय नाही बाप नाही म्हणते, असली ह्यांची भाषा आहे. नामा
पुन्हा पुढं बायको पुढं नाही.
ही येडी उत्तर तिथं बायको पुढं माय नाही बाप नाही म्हणते, असली ह्यांची भाषा आहे.
कुणासाठी म्हणाली ती माय बी नाही बाप बी नाही.
येडी येडी जत्रा बायकोसाठी म्हणते, तिला समाधान वाटावं म्हणून माईला बी विचारित नाही बापाला बी विचारित नाही, का तर ती सोंग खुश करायचंय. आणि माईला विचारित नाही बापाला विचारित नाही म्हणलं की ती बुरकुंड इतकं तालात येऊ येऊन सेवा करतोय. हा, मग ती तसलं नाही काय, हे नामासाठी चाललंय, कुणकडे लावायचं नाही. विडाला विडाला विडाला. नामासाठी कोणताच धर्म नाही, नाम हाच धर्म.
काय नामाला वेगळा धर्म
काहीच पाळायची गरज नाही, कारण ही सर्व नामाच्या पोटात आहे.
कोण आहेत?
अहो मला सांगा, माईला विचारित नाही, बापाला विचारित नाही, पण इमानदारीनं नाम चिंतन करतोय, आई वडिलाला काय फायदा? बोला. दोन्ही पक्ष पाहे
आईकडले एकवीस
आणि बापाकडले एकवीस. आणि पुण्यतिथी तर एकाची पुण्यतिथी का?
एकट्या बापाची का
आईची बी पुण्यतिथी.
मग एकट्या बापाच्या कुळाचा उद्धार कसा जमत? म्हणून
दोन्ही पक्ष पाही उद्धरती एकट्या नामानं होत. हा.
तर तिला कुळे दोन्ही उभयता.